बुधवार तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संत ग्रेगरी महान स्मृती. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानातून उठून शिमोनाच्या घरी गेला. शिमोनाची सासू कडक तापाने पडली होती. तिच्यासाठी त्याने त्याला विनंती केली. तेव्हा त्याने तिच्यावर ओणवून तापाला दटावले. तेव्हा तिचा ताप निघाला आणि लगेच ती उठून त्यांची सेवा करू लागली. मग सूर्यास्ताच्या वेळी ज्या सर्वांची माणसे नाना प्रकारच्या रोगांनी पिडलेली होती त्यांनी त्याच्या त्यांना त्यांच्याकडे आणले आणि त्याने त्यांच्यातील प्रत्येकावर हात ठेवून त्यांस बरे केले. तू देवाचा पुत्र आहेस असे ओरडत भूते देखील पुष्कळ माणसातून निघाली. परंतु त्याने त्यास धमकावले आणि बोलू दिले नाही, कारण तो ख्रिस्त आहे हे त्यास ठाऊक होते. मग दिवस उगवल्यावर तो निघून रानात गेला. तेव्हा लोकसमुदाय त्याचा शोध करत त्याच्याजवळ आला आणि आपणापासून त्याने जाऊ नये म्हणून ते त्याला अडवत होते. परंतु तो त्यास म्हणाला, मला इतर गावीही देवाच्या राज्याची सुवार्ता सांगितली पाहिजे, कारण त्यासाठीच मला पाठवले आहे. मग तो यहुद्यांच्या सभास्थानामध्ये उपदेश करत फिरला. चिंतन. श्रद्धा माणसाच्या जीवनात आमूलाग्र असा बदल घडवून आणीत असते. कलस्सै येथील लोकांनी संत पौलच्या उपदेशाला चांगला प्रतिसाद दिला होता. त्यांच्या श्रद्धेला भरभरून पीक आणि फळ आलेले होते. त्याबद्दल संत पौल आजच्या पहिल्या वाचनात आनंद व्यक्त करतो. त्यांच्यात श्रद्धेत त्यांनी टिकून राहावे म्हणून तो त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. सभास्थानातील प्रार्थना आटोपल्यानंतर येशू पेत्राच्या घरी जातो आणि तिला तापापासून बरे करतो. ती देखील येशूच्या सामर्थ्याला उचित प्रतिसाद देत येशू आणि त्याचे शिष्य यांची यथायोग्य सेवा करते. इस्रायलमध्ये सूर्यास्त म्हणजे नवीन दिवसाची सुरुवात. अशा वेळी येशू बऱ्याच लोकांना रोगमुक्त करतो. त्यांच्या जीवनात सुदृढ आरोग्याची पहाट उगवतो. येशू मात्र जसा आधी सभास्थानात प्रार्थनेला गेलेला होता तसा आताही रानात एकांती प्रार्थनेला जातो. समू सामुदायिक प्रार्थनेइतकीच वैयक्तिक प्रार्थनाही तो महत्त्वाची मानतो.
मी परमेश्वराच्या कार्याला कशा प्रकारे प्रतिसाद देतो? माझ्या जीवनात सामुदायिक प्रार्थनेइतकीच वैयक्तिक प्रार्थनाही महत्त्वाची मानते का?